नमस्कार सर्वांना, Nandini's Kitchen चॅनलवर तुमचं सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तरी ते मस्त अशी ताजी ताजी हिरवीगार अशी मेथीची भाजी. तर मेथीची भाजीचा रस्सा कसा करायचा तर तुम्हाला नक्कीच दाखवते. तरी ते घेतले मी शेंगदाणे, मीठ, लसण आणि मिरची. आणि आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण तयार करून घेते. त्यात थोडंसं पाणी टाकते आणि ते मी आता कढाई गॅसवरती गरम करायला ठेवली होती. तर आता याच्यात मी तेल टाकते आणि मस्त अशी मऊ लसण, जिरे आणि टमाट्याची फोडणी देऊन घेते. जिरे आणि लसूण टाकले का भाजी एकदम छान चविष्ट होते. तरी ते माझा लसूण छान परतून गेला होता, तर मग मी टमाटर कट करून टाकलं. तर आता इथे मी दर्शक टमाटर थोडंसं काहीतरी शिजून देते 2 मिनटासाठी. तर आता मस्त असं टमाटर शिजले. तर इथे मी जे वाटण काढलं होतं ते वाटण टाकते. तर हे बघा, इथे असं मस्त वाटण बारीक करून घेतलं होतं, ते वाटण टाकून दिले आणि छान मस्त असं परतून घेते. तर खूप छान अशी रसाळ अशी मेथीची भाजी तर खूप छान लागते आणि चवीला पण खूप सुंदर आणि छान लागते. तर इथे मी आता घेतलं आहे हळद पावडर. हळद पावडर नाही टाकली तरी चालते, पण थोडीशी टाकले तर आणखीनच छान कलर पण येतो मेथीच्या भाजीला. तर अशी मस्त अशी मेथीची भाजी. तर हे बघा, इथे मी जे वाटण मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण काढत त्यातलं थोडंसं पाणी टाकले. तर मस्त अशी छान मस्त असं दिसते शेंगदाण्याचं रस्सा. तर आता मी इथे मेथीची भाजी थोडीशी चिरून घेतली होती बारीक थोडीशी, आणि मस्त अशी बारीक चिरून घेतल्याच्यानंतर त्याचे चव पण इतकी छान लागते ना. आणि याच्यासोबत बाजरीची किंवा ज्वारीची भाकरीसोबत अप्रतिम. तर हे बघा, इथे मस्त असं थोडंसंच अंगचाच रसा इतकंच पाणी टाकलं मी, जास्त काही रसा टाकला नाही. त्याला अपने आप पाणी सुटतंय मीठ टाकेले तर भाजीला पाणी सुटतंच. तर हे बघा, इथे मी थोडंसं आणखी पाणी टाकलं. आता मी 10 मिनटासाठी मस्त अशी झाकण ठेवून घेतली ही भाजी. तर हे बघा, इथे माझी भाजी झाली तयार. आता मी गॅसवरून बाजूला घेऊन हे बघा तुम्हाला दाखवते किती छान मस्त अशी तरी बाज भाजी झालेली आहे. तर खूप छान अशी मस्त रस्सा भाजी. तर हे बघा, तर चला माझ्या चॅनलला एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट्स तर नक्कीच करा.